ए, निवडून येत नसतो, येतच असतो.
अनेक आरोप प्रत्यारोप झाले, तुमच्या बद्दल अनेक गोष्टी बोलल्या गेल्या. आता आज काय वाटतं त्या सगळ्या?
अभी कुछ नहीं बोलने का किसी को, जो होगा वही अच्छा ही होगा.
नाही.
ज्याने कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू.
थोडं सर हात वरती घे.
आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही.
नाही.
निलेश लंके साहेबांच्या
नाही पण नाही पण कुठेतरी ओ, थांबा. नाही पण कुठेतरी कुठेतरी कुठे
जायंट किलर ठरले का तुम्ही असं वाटतंय का?
जाय नाही पण कुठेतरी कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती, बलाढ्य शक्ती समोर होती. गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता. कसं बघता याकडे, काय सांगाल या संदर्भात?
माझ्या ह्या विजयाचं खरं श्रेय जातं ते माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकार्याने मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जातं.
हा, थांबा आता, इथं हात पॅक हा, जाऊ दे माझं. आता काय करणार?
माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू, काँग्रेस असू, शिवसेना असू, आ, ते म- तुमचं कम्युनिस्ट असू, आम आदमी पार्टी असू, आमचे सगळे लोक इतके पळाले बिचारे.
वरती आहे किशा. थांबा.
आज त्यांच्यामुळं हा विजय झाला. तर निलेश लंके शून्य, निलेश लंके शून्य शुल्लक आहे.
नेते नेते तुमचा काय अजेंडा आहे?
या सगळ्या लोकांमुळे आज मी निवडून आलो.
अजेंडा काय असेल? आता पुढचा अजेंडा काय?
कुठेतरी कु- आ- कुठेतरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले. अजेंडा काय असणार आहे पुढे? लोक म्हणजे घाबरतात, काय सांगा?
काय नाही, काय नाही, आपल्याला काय नाही करायचे. कोण दादागिरी करणाऱ्यांना लकलाप लाभू, कोणाला काही म्हणायचं नाही. लोकांनी निवडून दिलं ना राव. आता आता लोकांना हात जोडून आहे ना आपलं काम करायचे. चुकल्या द- देने वाला वालों का भी भला, न देने वालों का भी भला.
राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितलं.